एवढे निंदनीय प्रकार बघितले, पण ते आम्ही सांगणार कोणाला?
अतिशय घाणेरड्या प्रकारचं ते हे आहे. ते आता
अत्याचाराचा प्रकार घडला, अतिशय निंदनीय आहे. ती कोणाची बहीण असू द्या, ती सुद्धा एक आपली सुद्धा बहीण असून सुद्धा ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे.
सामान्य माणूस काय बोलणार त्या गोष्टीवर? सामान्य माणसाला ह्या गोष्टीला फक्त तिरस्कार करण्याशिवाय दुसरं काही होऊ शकत नाही आपल्याला. काय
दोषी असला तर न्याय भेटलाच पाहिजे, त्याला फाशी दिलीच पाहिजे.
ज्या व्यक्तीला चोरी करायची आहे तर तो कोणाला घाबरू शकत नाही.
ते पब्लिक आला असतं, त्याला मारलं असतं, किती धमकवलं असतं.
सकाळी 4 ते 6च्या दरम्यान स्वारगेट बस स्थानकावर किती गर्दी असते?
सुमारे 700 ते 800 नागरिकांचा प्रवास असतो.
ती सकाळी 4:30ला अक्कलकोट गाडी असती. साधारण त्या स्टँडला 150 ते 200 पब्लिक असतं सकाळी 4:30 वाजता. त्या 4:30, 150 ते 150-200 असतं बऱ्यापैकी, म्हणजे भरपूर लोक असतात.
म्हणजे बऱ्यापैकी लोक असतात.
4 ते 20 ते 30% गर्दी असते. जेवढी दिवसाला गर्दी असते ना, त्याच्या पद्धतीने एक 20 ते 30% गर्दी असते.
स्वारगेट बस स्थानकावरती शिवशाही बसमध्ये जो प्रकार घडला यावरती तुमचं काय मत?
निंदनीय प्रकार आहे, अतिशय घाणेरड्या प्रकारचं ते हे आहे. ते आता त्याच्यावर आता आपण काय बोलणार ना? सामान्य माणूस काय बोलणार त्या गोष्टीवर? सामान्य माणसाला ह्या गोष्टीला फक्त तिरस्कार करण्याशिवाय दुसरं काही होऊ शकत नाही आपल्याला. काय येणार आपल्याला? काय प्रतिक्रिया आम्ही काय देणार त्याच्याविषयी?
स्वारगेट स्टँड मध्ये जो अत्याचाराचा प्रकार घडला अतिशय निंदनीय आहे. ती कोणाची बहीण असू द्या, ती सुद्धा एक आपली सुद्धा बहीण असून सुद्धा ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. ती जे अत्याचाराचे प्रकार घडले, घटना घडली, पण त्याच्यामध्ये भरपूर तफावत आहे. आता जी घटना घडलेली त्याचा तर आम्ही रिक्षा संघटनेच्या वतीने जाहीर निषेध केलेलाच आहे.
दोषी असला तर न्याय भेटलाच पाहिजे, त्याला फाशी दिलीच पाहिजे. त्याची खोल चौकशी तर व्हावीच. ते झाले ते चुकीचंच झाले, ते काय असेल ते चुकीचे का काय ते आपण नाही ठरवू शकत, पण जे झाले ते चुकीचंच आहे. त्यात काहीतरीच म्हणजे एवढं तर नाही व्हायला पाहिजे होतं. थोडंसं तर काहीतरी तिने आरडाओरडा किंवा काय असं, म्हणजे आपण त्याला हे देत नाहीये, तो गुन्हा तो गुन्हाच आहे, पण थोडंसं जर केलं असतं तर सगळं पब्लिक तिथं उभं राहिलं असतं. आणि एक 10 मिनिटं म्हणलं ना, आता तुम्ही 10 मिनिटं आपण जे बोलू तिथे 100 जण बोलू होते की काय झालं ना, काय झालं, काय झालं. एक थोडी चूक झाली की तिने थोडंसं ओरडलं किंवा काहीतरी तर केलं पाहिलं होतं, त्याला प्रतिकार द्यायला पाहिलं होता जे घडते त्या प्रकाराला, म्हणजे जेणेकरून ते पब्लिक आलं असतं, त्याला मारलं असतं, किती धमकवलं असतं. घडले ते चुकून घडलेले, हा यामुळं असे, त्यामुळे प्रशासनाला किंवा काय असं दोष लगेच देऊ आपण हे नाही का.
स्वारगेट बस स्थानकावरती अजून कोणते गैरप्रकार घडतात का?
पाकिट मार घडत असतील, चोऱ्या लपडे होत असतील, हे सगळे होत असतील, असे अनेक प्रकार घडत असतील स्वारगेटला. तर कोण म्हणजे रात्रीच्या घडताय, पहाटेच्या घडतात, ते आम्ही बघू शकत नाही ना.
एवढे निंदनीय प्रकार बघितले, पण ते आम्ही सांगणार कोणाला? कारण आम्ही रिक्षा चालक असून आमच्यावरती काही घटना घडल्यानंतर प्रत्येक रिक्षा चालकांवरती अन्याय होतो, त्यामुळे आम्ही ते गोष्टी सांगू शकत नाही कोणाला.
आजपर्यंत आम्ही बघितलं तर फक्त पाकिट मारे, एखाद्याचा लॅपटॉप जाईन, मोबाईल जाईन, इथपर्यंत आहे. पण आमचे ट्रेवरची मुलं तर एवढी इमानदारी, तुम्ही रेकॉर्ड चेक करा, आता मी असतील नंबर, त्यांनी मोबाईल दिलेले आहेत त्यांना, जे ट्रेवर पोरं पुरतात त्यांची मोबाईल परत जमा केलेले आहेत ऑफिसला, आणि त्यांना फोन करून मग ते बोलून मोबाईल दिलेले आहेत परत.
इथं इतके CCTV कॅमेरे आहेत तरी या चोरांवरती, अशा विकृतीच्या लोकांवरती दबाव किंवा ह्या गोष्टीचं बंधन किंवा ह्या गोष्टीची धाक कसं काय बसत नाहीये, यावरती काय
कसं आहे, आता नुसतं प्रशासनाला दोष देणं चुकीचं आहे. त्यात प्रत्येकानं आपलं म्हणजे स्वतःनं वैयक्तिक सेफ्टी राहिलं पाहिजे. वैयक्तिक तो म्हणजे लेडीज असो किंवा जेंट्स असो, हा प्रत्येकानं स्वतःची सेफ्टी घेणं खूप गरजेचं आहे आजकालच्या जगात. कारण का ज्या प्रमाणात लोकसंख्या वाढते, ज्या प्रमाणात पॉप्युलेशन वाढते, त्या प्रमाणात पोलीस प्रशासक प्रत्येक ठिकाणी पोहोचलंच असं नाही. प्रत्येकाला सुविधा देणं पोलीस प्रशासनाला एवढं हे नाहीये, तरी पण ते देत आहेत, त्या पद्धतीत होत आहेत, ते पोहोचतायत, करतायत. पण जेवढं होता येईल तेवढं सेफ्टी की आपण राहिलं पाहिजे.
ज्या व्यक्तीला चोरी करायची आहे तर तो कोणाला घाबरू शकत नाही, महत्वाचे म्हणजे. आणि त्यांनी जो असा निंदनीय प्रकार केलाय त्याला असं काही वाटलं नव्हतं पुढे जाऊन अशी घटना घडणार आहे. आता त्याच्या मनामध्ये काय असेल ते आपण सांगू शकत नाही.
स्वारगेट बस स्थानकावरती महिला आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी पुरेसे सुरक्षा रक्षक आहेत का?
स्वारगेट बस स्टँड मध्ये एकूण 23 सुरक्षा रक्षक आहेत. ते त्यांचं काम करत असतात. प्रत्येक सुरक्षा रक्षकाला ती जबाबदारी दिलेली असते, ते सुरक्षा रक्षक जबाबदारी पार पाडत असतात. पण सुरक्षा रक्षकाच्या आड येऊन जर काही निंदनीय प्रकार घडत असेल तर सुरक्षा रक्षक त्याला जबाबदार असतो, पण तो निघून गेल्यानंतर त्याला जबाबदारी ही पोलिसांची असते.
आता मग एवढे सुरक्षा रक्षक असताना ही गोष्ट घडली कशी? बघा, एवढे सुरक्षा रक्षक आता स्वारगेटचा जर एरिया बघितला म्हणजे स्वारगेट ST स्टँडचा, तर मला वाटतं की एक एकरभराचा किंवा त्याच्या आसपास असेल. मग एवढे जर 23 सुरक्षा रक्षक आहेत तर त्याचे पुरेसे वाटतात आपल्याला. पण त्यामुळं काय हे रात्रीचे सुरक्षा किती आहेत, काय आहेत, याचा अभ्यास करणं गरजेचं आहे त्याच्यावर.
आजोबा पंजोबांपासून आम्ही बघतोय स्टँडला सुरक्षेच्या बाबतीत व्यवस्थित आहे. असं हे सुरक्षेच्या बाबतीत म्हणलं तर आणि सिक्युरिटी गार्ड ते असतात फिरत. आता जे घडलं तिथं समोरच सिक्युरिटी गार्ड, तिने फक्त आवाज दिला असता तर ते पळत पळत आले झाले असते. असं जे प्रकार आहे ते यात कसं होतं, ST मलिन होती साधारण प्रकारे, घाबरलीत लोक आता स्वारगेटला येतात काय ST सुरक्षित आहे की नाही हा पण प्रश्न उभा राहिला त्या बाबतीत.
महिला आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी प्रशासनानं आणखीन काय करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
सर्वात महत्वाचं म्हणजे आपला इंडियन पिनल कोड, ज्या संविधानामध्ये अनेक अत्याचारासंदर्भात कायदे बदलण्यात आले, अजून कडक कायदे करण्यात यावं. पोलिसांचं धाक राहिलेलं नाहीये गुन्हेगारांना, तरी प्रशासनाने त्याची कडक कारवाई जेवढी करता येईल तेवढी करण्यात यावी.
काय CCTV कॅमेरे लावणे गरजेचं आहे. जेवढे CCTV तुम्हाला पण घटना घडल्यानंतर या गोष्टी CCTV कडे येतात, पण त्यासाठी प्रत्येकानं ह्यासाठी प्रत्येकानं आपापली सुरक्षा घेणं गरजेचं आहे. आणि कुठल्याही स्त्री किंवा पुरुषानं मोहाला बळी पडता कामा नये.
शेवटी प्रशासन आपल्या सुरक्षेसाठी काय
मोहाला बळी पडलं किंवा दादा मामा काका कोण करतो आणि त्याला लगेच बळी पडलं की मग ते अशा घटना घडतायत. याच्यावर महिलांनी पण आजूबाजूचा परिसरात आजूबाजूला कोण आहे का नाही याच्या गोष्टीचा अभ्यास करणं गरजेचं आहे. जर त्यांना काय वेगळं वाटतं आहे तर तिथे जो माणूस बाबा साईडला आहे त्याला बोलणं गरजेचं आहे की बाबा अशा अशा घटना, असा मला माणूस बोलतोय, असा असा माणूस हे आहे, तर ह्या गोष्टी त्यांना लक्ष चाणाक्ष बुद्धीनं ते लगेच आपल्याला ते कॅप्चर करून आपण ते हे केलं पाहिजे.
विचार केला पाहिजे?
सुरक्षेसाठी करायचं म्हणलं तर स्वारगेट स्टँड आधीच सुरक्षित आहे. फक्त काय झालेलं आहे, स्वारगेटचं नाव खराब व्हायचे आणि अवदासा लागायची कामं झाली.
आज पब्लिक घाबरते यायला, असं आहे ते. घाबरू नका, माझं म्हणणे. आम्ही सगळे आहोत इथं, सुरक्षा रक्षक आहे. एसटीचा प्रवास सुखाचा प्रवास मानला जातो. आज कित्येक वर्षी एसटी चाललेली आहे. आपल्या आजोबा पंजोबांपासून एसटी आहे. ड्रायव्हर भरोसेचे आहेत. मध्ये एक हार्ट अटॅक आला तरी त्यांनी जीव वाचवला, जागेवर गाडी थांबवली एसटी ड्रायव्हरने, पेपरला आलेले.
एसटी ड्रायव्हरांनी ना,
ही सुरक्षित आहे एसटीचं, असं माझं आहे. आणि बाकी काय नाही, एवढंच फक्त. बाकी आता सगळं लोकांचे विचार आहेत, पण आम्ही तर ह्याच्या बाबतीत एसटी सुरक्षित आहे एवढंच मत देऊ शकतो.
शेवटी लोकांचे विचार आहेत. तर अशा आहेत स्वारगेटच्या स्थानिक लोकांच्या प्रतिक्रिया. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.